मित्रांनो नमस्कार, kadamagro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही जे तुम्हाला पुढं शेळ्या दिसत आहेत आणि या शेळी पालकाचा नंबरसुद्धा दिसतोय तुम्हाला. तर या पाटी आहेत, बोकड आहेत, म्हणजे टोटल 6 प्राणी आहेत. त्यांच्याबरोबर संपर्क करा तुम्ही, तुम्हाला त्याची अजून डिटेल ती सांगतील. एक 4-1 महिन्याचे आहेत प्राणी, तर ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांच्याकडे. आपण असेच पूर्ण महाराष्ट्रभर जे लोक आहेत, म्हणजे शेळी पालक आहेत, त्यांचे पण व्हिडिओ करतो, बाजाराचे व्हिडिओ करतो, आपण टाकत असतो. तर ह्यांची ही विक्रीसाठी आहे. तर कुणाला जर हवं असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क करू शकताय आणि खरेदी करू शकताय. तर तुम्ही म्हणा आता किंमत का सांगत नाही, तर किंमत अशी गोष्ट आहे की तुम्ही त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा, त्यांना व्हॉट्सअप करा, त्यांच्याबरोबर बार्गेनिंग करा, कमी जास्त करून तुम्ही खरेदी करा. सांगायची किंमत ते सांगतील, काय गडबडून न जाता त्यांच्याबरोबर कमी जास्त करून जर कुणाला आवडल्या असतील तर ह्या तुम्ही शेळ्या पाटी आहेत त्या खरेदी करू शकता. बिटलमध्ये आहेत, महाराष्ट्रात भरपूर मागणी असते बिटलला. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर kadamagro या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ असे तुम्हाला नवीन नवीन पाहायला मिळतील. आणि कोणा जर जाहिरात करायची असेल विक्री संदर्भात तरी तुम्ही माझ्या नंबरवर संपर्क करू शकता. नंबरचं तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला तुमची पण जाहिरात केली जाईल.